कोकण माझा ब्रेकिंग, ताज्या घडामोडींची वेगवान बातमी.
दीपक भाई आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. महायुतीचा.
सावंतवाडी विधानसभा निवडणुकी ही चौरंगी लढत झाली होती आणि या चौरंगी लढतीमध्ये अनेक दिग्गज उमेदवार या ठिकाणी निवडणुकीला सामोरे गेले होते. मात्र दीपक केसरकर हे या ठिकाणी बत्तीस हजारांच्या मताधिक्याने या ठिकाणी निवडून आले आणि महायुतीचे उमेदवार म्हणून या ठिकाणी निवडून आले. आपण काय सांगाल या निवडीबद्दल?
अ, निश्चितपणे दीपक भाईंनी मागची पंधरा वर्ष जे अ, मतदारसंघामध्ये काम केलेलं होतं आणि त्यामुळेच त्याचा हा विजय आहे. सर्वप्रथम मी अ, आम्ही जो प्रयत्न केलेला होता भेडशी गावामध्ये जास्तीत जास्त मतदान करण्याचा, त्याबद्दल मी भेडशी गावातील सर्व मतदारांचे अ, खूप खूप आभारी आहे. तसेच अ, आमच्या या मतदारसंघाला प्रत्येक सुशिक्षित जे अ, मतदार आहेत त्यांना असंच वाटत होतं की एक अ, शांत शांतप्रिय सुस्वभावी अशा पद्धतीचा अ, आमदार आमच्या ह्या अ, सावंतवाडी मतदारसंघाला लाभला पाहिजे आणि त्या दृष्टिकोनातून संपूर्ण सावंतवाडी, वेंगुर्ला आणि दोडामार्ग अ, तालुक्यातील सर्व लोकांनी जास्तीत जास्त मतदान, उत्स्फूर्त असं मतदान, जे प्लसचं जे मतदान आहे ते सर्व दीपक भाईंना त्या ठिकाणी केलेलं आहे आणि बत्तीस हजारच्या फरकाने आज दीपक भाई निवडून गेलेले आहेत. पुढच्या काळामध्ये जी काही प्रलंबित कामं असतील किंवा दीपक भाईंनी जी कामं नियोजित जी कामं आहेत ती निश्चित पद्धतीने त्यांच्या हातून पूर्ण व्हावीत अशी अ, आम्ही इच्छा व्यक्त करतो. तसेच अ, भेडशी गावाच्या वतीने तसेच या संपूर्ण दोडामार्ग तालुक्याच्या वतीने आम्ही सर्वजण दीपक भाई यांचं अभिनंदन करतो. तसेच आज अ, राज्यामध्ये सुद्धा महायुतीचं सरकार आलेलं आहे. तसेच कोकणामध्ये अ, कुडाळ, मालवण, कणकवली आणि अ, सावंतवाडी या तिन्ही अ, मतदारसंघामध्ये त्या ठिकाणी महायुतीचे उमेदवार निवडून गेलेले आहेत. त्यामुळे संपूर्ण हे जल्लोषीचं वातावरण आहे. आपण पाहू शकता सर्व हे जे कार्यकर्ते अ, ज्यांनी दीपक भाईंना निवडून येण्यासाठी जे अतोनात प्रयत्न केले त्यांचेही आम्ही या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि अ, दीपक भाईंचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि अभिनंदन करतो.
त्या
निश्चित पद्धतीने अटीतटीची अशी अ, तो सामना होता आणि आता आताची जी न्यूज आहे त्यामध्ये सात हजार प्लस नितेश निलेश राणे साहेबांना या ठिकाणी मतदान झालेलं आहे आणि मालवण आणि कुडाळच्या जनतेने पुन्हा एकदा राणे साहेबांचा जो गड होता तो पुन्हा राखलेला आहे आणि निलेश राणेंच्या रूपाने पुन्हा एकदा आमदार म्हणून निलेश राणे त्या ठिकाणी निवडून गेलेले आहेत. राणे साहेबांचा.